तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे इथं तीन सप्टेंबर रोजी दारूबंदीचा ठराव एकमताने पास करूनही दारू विक्रेते या ठरावाला जुमानत नसल्याने स्वयंसहाय्यता समूहातील बचत गटातील तीनशे ते चारशे महिला एकत्र येऊन दारू विक्रेत्याच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जमा करण्यात आले. आंबोडे ग्रामपंचायतमध्ये दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला होता, तरीही परिसरातील दारू विक्रेते हे दारू विक्री करतच होते. म्हणून परिसरातील तीनशे ते चारशे महिला एकत्र येऊन दारू विक्री करणारे त्यांच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारे गूळ, मोहा, प्लास्टिक ड्रम असे साहित्य जमा करण्यात आले. यामध्ये आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चार गावे व आठ पांडे इथे जाऊन महिलांनी दारू अड्ड्यावरून दारू बनवण्यासाठी लागणारं साहित्य व मुद्देमाल जप्त केले. यावेळी मंदाकिनी भोये, भामा जाधव, चंद्राबाई ठाकरे, पुष्पा पाडवी, कमल पाडवी, जिजा महाले, सुमन घांगळे, उषा पवार आदी महिलांनी पुढाकार घेतला होता. आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये.